शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांचे सुपुत्र पृथ्वी देशमुख यांच्यावर काही सराईत गुन्हेगारांनी अकोल्यात हल्ला केला आहे. akola शहरातील सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीत ही घटना आहे. पृथ्वी देशमुख हा कपड्याच्या दुकानावर उभा असताना काही सराईत गुन्हेगारांनी त्याला अडवून त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यादरम्यान सराईत गुन्हेगारांकडून पृथ्वी देशमुखाला बेदम मारहाण झाली. आमदार नितीन देशमुख यांच्या मुलावर हल्ला झाल्याची माहिती मिळताच ठाकरे गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येने पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाले आहेत. देशमुखांच्या मुलावर हल्ला करणारे सर्वजण कृषीनगर भागातील रहिवासी असल्याचे प्राथमिक माहिती आहे. पृथ्वी देशमुख याच्यावर हल्ला का केला याबाबत तपास सुरू आहे.
इथल्या तरुण मुलांना जर संरक्षण मिळालं नाही तर शेवटी आम्हाला कायदा हाती घ्यायला लागेल आणि या क्राईम लोकांचा सामना आम्हाला करावा लागेल. आम्ही अजूनही विनंती करतो पोलीस प्रशासनाला, तुम्ही या क्राईम क्रिमिनल लोकांवर MPD दाखल करा, यांच्यावर तडीपारचे आदेश दाखल करा. काय MPD दाखल झाले नाही?
वर कोणाचा आहे?
नाही, राजकीय संशय कोणावर नाही माझा. ठीक आहे, राजकीय माझे विरोधक असतील त्या लोकांवर माझा निश्चित संशय नाही, कारण की राजकीय माणूस राजकीय पद्धतीने विरोध करते. हे क्रिमिनल लोक आहेत. हे क्रिमिनल लोक कोणत्या राजकारणातल्या लोकांचा यांना काही आजच्या तारखेत तरी सहारा नाही. कोणी माझा विरोधक म्हणून मदत करील तो भाग वेगळा, परंतु या मागं कोणताही राजकीय हात नाही आहे. हे आंगचे क्रिमिनल लोक आहे, आंगचे बदमाश आहेत.
दादा.